जय भारत. सध्या महाराष्ट्रात आणि पूर्ण जगात छावा हा सिनेमा धुमाकूळ घालतोय आणि खास करून महाराष्ट्रातील जी शिवशंभू भक्त आहेत, पूर्ण मराठी जनता आहे, यांचा ह्या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळतोय. पण माझा वैयक्तिक त्या चित्रपटाला विरोध नाही आहे, असे अजून हजार चित्रपट निघायला पाहिजे, पण त्याच्यावर प्रत्येक चित्रपटात इतिहासामध्ये तडजोड व्हायला नको पाहिजे. छावा चित्रपटाचे जे लक्ष्मण उतेकर मेन डायरेक्टर आहेत, त्यांची मी मुलाखत ऐकली होती काही दिवसांपूर्वी. एक न्यूज चॅनलवर त्यांनी मुलाखत दिली होती. ती मुलाखत देताना त्यांची वाक्य जी मी ऐकली होती, ती वाक्य ऐकून मी घाबरलो. घाबरलो म्हणजे लोकांची मानसिकता ही कोणत्या थरावर जाऊ शकते हे मी तिथं निरीक्षण केलं. लक्ष्मण उतेकर त्या न्यूज चॅनलमध्ये इंटरव्ह्यू देताना असं म्हणत होते की मी हा छावा चित्रपट तयार करताना एक मराठीमध्ये कादंबरी, छावा कादंबरी, त्या छावा कादंबरीचा अभ्यास करून मी हा चित्रपट तयार करत आहे. आणि ते इंटरव्ह्यू कुठे देत होते? माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या घराच्या बाहेर. ते म्हणत होते, मी आता राजसाहेबांना भेटलो, त्यांचा भरपूर अभ्यास आहे इतिहासावर, म्हणून त्यांचं मार्गदर्शन ऐकून मी माझी पुढील वाटचाल करणार आहे. आता माझ्या मनात असा प्रश्न निर्माण झाला की छावा हा चित्रपट होता छत्रपती संभाजी महाराजांच्यावर, ऐतिहासिक चित्रपट. मान्य आहे, राजसाहेब हे एक चांगले नेते आहेत, ते चांगलं राज्य करू शकतात. पण खरंच माझ्या तुमच्या सर्वांच्या मनाला विचारा की खरंच राजसाहेबांचा एवढा बारीक इतिहासावर अभ्यास असेल का? महाराष्ट्रातला सर्वात जास्त बारीक सूक्ष्म अभ्यास असणारी व्यक्ती ही मेहेंदळे सर आहे, गजानन भास्कर मेहेंदळे सर. यांनी आपलं पूर्ण आयुष्य वाहिलं इतिहासावर, मराठ्यांच्या इतिहासावर आणि पूर्ण जगाच्या इतिहासावर. खास करून त्यांचा मराठ्यांच्या इतिहासावर बारीक आणि तंतोतंत अभ्यास आहे. अशा व्यक्तीचं ह्या लक्ष्मण उतेकर साहेबांनी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे होतं. राजसाहेबांचं मार्गदर्शन घेतलं त्याचा त्यांना विरोध नाही आहे, पण त्यांच्यापेक्षा हे स्पेशलिस्ट होते गजानन भास्कर मेहेंदळे सर, यांचं त्यांनी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे होतं. राजसाहेबांकडे जाण्याचे त्यांचे दोन उद्देश होते. हे जे चित्रपटसृष्टीतील लोक आहेत ना, हे सुद्धा खूप राजकारण आता अलीकडे शिकायला लागलेत, कारण की त्यांना राजकारण ते डायरेक्ट करत नाही, ते इनडायरेक्ट राजकारण करतात. त्यांना माहिती आहे मराठी आणि मराठी अस्मितेला जर कुठेही स्पर्श झाला तर सर्वात अगोदर घरातून बाहेर निघणारी एकच पक्ष आहे, ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आणि जर मी चित्रपटाच्या अगोदरच ह्या व्यक्तीची भेट घेतली तर ते पूर्ण महाराष्ट्रात जाणार आणि महाराष्ट्रात गेल्यानंतर पूर्ण त्यांच्या कार्यकर्त्यांना समजणार की आपले जे साहेब आहेत राजसाहेब, त्यांची भेट घेऊन लक्ष्मण उतेकर सरांनी हा चित्रपट तयार केला आहे, जेणेकरून त्यांना राज आश्रय मिळेल. राज आश्रय नाही म्हणता येणार, त्यांच्या पक्षाकडून होणारी नंतर आता जर पक्षातील लोक चित्रपट बघतील त्याच्यानंतर त्यांच्या भावना दुखावतील, हे याला माहीत होतं, ते लक्ष्मण उतेकर सरांना माहीत होतं. ते ते तिथं गेले आणि गेले, त्यांनी ती बातमी पूर्ण मीडियात दाखवली. त्यांना खरंच आता छावा चित्रपट मी बघितला, काही तथ्य त्याच्यात खरं आहेत पण काही काल्पनिक रंगवलेली आहेत. कादंबरी ही एक काल्पनिक आणि कल्पनांवर आधारलेलं पुस्तक असतं. हे लक्ष्मण उतेकर सरांना माहिती आहे का नाही माहिती काय माहिती. जर खरा इतिहास आपल्याला जाणायचा असतो तर त्याला रेफरन्स आणि समकालीन पुरावे द्यावे लागतात. समकालीन पुरावे म्हणजे जेव्हा ती घटना घडत होती तेव्हा ती बघणारा किंवा ऐकणारा किंवा त्या काळी जो जिवंत होता त्याने लिहून ठेवलेली आहे, अशा ग्रंथातून अभ्यास किंवा चित्रपट आपण तयार करत असू तर त्याला ऐतिहासिक म्हणतात. लक्ष्मण उतेकर सरांचं मी वाचलं की छावा मूवी ही शिवाजी सावंत यांनी लिहिलेली छावा कादंबरी त्याच्यावर आधारित आहे. आता ते छावा कादंबरीमध्ये काय लिहिलेलं आहे, पेज नंबर 815, पेज नंबर 816, page number 821, page number 823 आणि अजून बरेचशा ठिकाणी तिथं स्पष्ट सुर्व्यांचं नाव घेतलेलं आहे. आणि ते सुर्व्यांचं नाव घेताना शिवाजी सावंत ह्या लेखकाने ऐतिहासिक संदर्भ वापरलेले नाही आहेत. जरी त्यांनी इतिहासाचा अभ्यास केला असेल तरी त्यांनी त्यांचे रेफरन्स वापरलेले नाही आहेत. मग हे वाचून, ह्या कादंबरीतलं वाचून, ह्या कादंबरीतील कथा वाचून मी तो चित्रपट तयार केलेला आहे, असं हे बऱ्याच मुलाखतीमध्ये लक्ष्मण उतेकर म्हणाले. आता ते पेज नंबर 815मध्ये काय दिले मी सांगतो तुम्हाला.
पेज नंबर 815मध्ये दिले आहे छावा कादंबरी ही मी तीनदा वाचलेली ती, 3 वर्षापूर्वी 2-3दा वाचणं झालं आहे माझं, माझ्याकडे होती ती. त्याच्यात असं दिलं आहे, 815 पेज नंबर आहे, त्याच्यात असं दिलं आहे, शृंगारपूरहून पळालेले गणोजी आणि कान्होजी याच मुकर्रब खानाच्या तळावर येऊन त्याला भेटून गेले असतील याची कल्पना राजांना किंवा मालोजींना अर्थातच नव्हती. <clears throat> अजून 816 पेज नंबरवर तो मजकूर आहे. दौडत्या घोड्यावर राजांच्या मनात विचारांच्या टापा थडथडत होत्या. त्यांना बगल धरून दौडणाऱ्या कुलेशांना, कवी कुलेशांना पाठीशी दौडणाऱ्या एकाही स्वाराला कल्पना नव्हती की रात्रभर कोल्हापूरच्या तळावर मुकर्रब खानाला छत्रपती कुठे आहेत, दिमतीला माणसे किती आहेत, या साऱ्याची खळानखळा माहिती पुरवून तळाबाहेर पडलेले गणोजी, कान्होजी शिर्के आणि नागोजी माने शिवरात्र तोंडावर आल्याने कोल्हापूरच्या अंबाबाईचे पहाट दर्शन करून परतत होते. 821 नंबरवर अजून एक मजकूर आहे. याच वेळेला गणोजी मुकर्रब खानाच्या कानाडी तोंड देऊन दबक्या आवाजात म्हणाला, 500 घोडा आहे संगमेश्वराला, भोवत्यानं खळा चढणीचं कडं आहेत, कुमक करायला मातबरीचं ठाणं नाही आसपास, पन्हाळ्याच्या घोरपड्याच जरा दबीत ठेवाय पाहिजे, मजोरदस्त कराय नामी मोका हाय, फत्ते झाली की मातर आमच्या शिरखानाचं बादशहासनी सांगावा विसरू नका खानसाब. अजूनही 823वर शिर्क्यांची माणसं आहेत ती, कोल्हापूर शिवाय तळ नाही गनिमांचा जवळपास, बिशाद नाही त्यांची एवढ्या गचपणात घाटा पांदीतून रात्रीच संगमेश्वरावर चालून येण्याची, कुलेश यांची व्यवस्था करा. हे भाषण संभाजीराजांनी कवी कुलेशाला सांगितले. आता हा मजकूर आहे शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीमधला. ह्या मजकुराचं तसंच तसं चित्रीकरण छावा या चित्रपटात लक्ष्मण उतेकरांनी घेतलेलं आहे. त्यांनी असं सुरुवातीला किंवा शेवटी चित्रपटाचं सांगितलेलंच नाही आहे की पूर्ण समकालीन इतिहासांचा पूर्ण संदर्भसहित अभ्यास करून हा चित्रपट तयार केलेला आहे. त्यांनी चित्रपट रंगवलेला आहे. बाकी खरं आहे, मी चित्रपटाला विरोध करत नाही आहे, पण त्या चित्रपटामुळे ह्या महाराष्ट्राचं वातावरण ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद निर्माण झालेला आहे. ह्या वादातून ते चित्रपट बघून आपण इतिहास शिकायला पाहिजे, तर तो चित्रपट बघून आपण नवीन इतिहास सध्या महाराष्ट्रातील ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर या वादामुळे रचला जातोय. जर आपण चित्रपट तयार करत आहात तर खरा इतिहास काय आहे, त्याचे रेफरन्सेस काय आहेत, समकालीन पुराव्यानुसार. आजकाल तुम्ही चित्रपट तयार करता म्हणजे लोक तो चित्रपट बघून बाहेर निघाले म्हणजे लोकांना माहीत नाही काही रेफरन्स वगैरे, लोकांना नाही कळत ते. काही अभ्यासू असतात, इतिहास अभ्यासक किंवा वाचनवेडे लोक असतात ज्यांना माहिती आहे खरं काय खोटं काय, पण साधारण जनतेला माहीत नाही आहे खोटं काय खरं काय. चित्रपट बघितला, कादंबरी वाचली म्हणजे तेच त्यांना इतिहास वाटतो. याच्यामुळे येणाऱ्या पिढीच्या मनात खोटा इतिहास रुजला जातोय. लक्ष्मण उतेकरांनी चित्रपट संपल्यानंतर एक द्यायला पाहिजे होती ती टीप की हा चित्रपट पूर्ण समकालीन साधनांचा अभ्यास करून केला गेलेला नाही आहे. लोकांचा समज आणि गैरसमज दूर झाला असता. जय शिवराय.